दर्यापूर तहसील येथे महाराष्ट्र राज्यातील धोबी समाजाला डॉक्टर भांडे समितीच्या शिफारशी व महाराष्ट्र निर्मितीपूर्वी अनुसूचित जातीत असलेल्या आरक्षण मिळण्याबाबत जाहीर निवेदन नॅशनल महासंघ भारत शाखा दर्यापूरचे अध्यक्ष मंगलभाऊ बुंदिले, दिलीप रूपचर चव्हाण, श्रीकृष्ण उंबरकर, निवृत्ती दुधंडे, रमेशराव निमकर, रमेशराव किसनराव वडदकर, विनोदराव वासुदेवराव बोरकर, शरद श्रीराम डायलेकर, प्रतीक ईश्वरराव बुंदिले, सोहम दिलीपराव चव्हाण, दीपक सुखदेवराव चव्हाण, धनराज बुंदिले, राजा रमेशराव चंदन, भाऊ बोरेकर, सदानंद भाऊ तिडके, दादाराव भाऊ तिडके, प्रकाश बेलोकार, प्रदीप भाऊ बोरेकर, विजयराव सोनवणे, कमल चंदनपत्री, योगेश शांतनू बोरकर आदी मान्यवर उपस्थित होते.
60पर्यंत धोबी समाज बुलढाणा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये SCमध्ये होता आणि त्यानुसार 1976च्या संसदेच्या एरिया अमेंडमेंटनुसार पूर्ण महाराष्ट्राला SC समाजाचं आरक्षण लागू व्हावं यासाठी आम्ही आमच्या संघटना वारंवार प्रयत्न करीत आहे. ते आरक्षण आम्ही कोणाचं आरक्षण मागत नाही, आम्हाला आमचंच आरक्षण पाहिजे जे आम्हाला महाराष्ट्रात मिळत होतं. भारतात एकूण 17 राज्यामध्ये आजही धोबी समाज STमध्ये आहे आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सुद्धा आहे. जर संसद एक आहे, भारत एक आहे, एक नेशन आहे, तर पूर्ण भारतामध्ये धोबी समाज हा एकच आहे. आणि म्हणून भारताच्या कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत धोबी समाज जर एक आहे आणि जर संसद एक आहे तर आम्हाला भारतातील 17 राज्यात मिळत असेल तर आमच्या महाराष्ट्राला मिळालंच पाहिजे, महाराष्ट्रातल्या धोबी समाजाला.
आम्ही आमचा हक मागत आहोत.
समोरच्यांना जे अधिनियमामध्ये मिळालं, तुम्हाला कोणत्या अधिनियमामध्ये SCमध्ये घ्यावं?
घ्यावं नाही, जे आम्ही
हां
घ्या आणि आमचं आहे आम्हालाच पाहिजे,
अगोदर होतो SC मध्ये तेच पाहिजे आम्हाला.
हां
आमचं आहे आम्हालाच पाहिजे.
हे महाराष्ट्र निर्मितीच्या अगोदर आम्ही SC समाजामध्ये होतो, त्यानुसार आम्हाला मिळालं पाहिजे.
बुलढाणा आणि भंडारामध्ये, बुलढाणा आणि भंडारामध्ये आम्ही 1 मे 1960 पर्यंत होतो.
हां.
त्याच्यानंतर ते आपोआपच कसं काढलं गेलं हे लाल फितशाहीमध्ये आम्हाला ते कळलंच नाही. मात्र तरी त्याच्यानंतर सुद्धा संसदेनं 1976ला अमेंडमेंट केलं आणि त्यानुसार त्या दोन जिल्ह्याचं संपूर्ण महाराष्ट्राला लागू व्हायला पाहिजे असं राजस्थानमध्ये झालेलं आहे. राजस्थान हे भारतातच आहे.
बुलढाणा आणि भंडारामधले जे तुम्हाला सर्टिफिकेट मिळाले त्यांचा प्रूफ तुमच्याकडे काही
बुलढाणा भंडाऱ्याचा 1960चे प्रूफ आमच्याकडे आहेत.
1960च्या अगोदर
आहे?
हो, नाही आता नाही गेला,
तो साहेबाला सादर केला काय? हां
ते वरच्या लेवलवर सादर केलेलं आहे.
ते सर्व सर्व दिले आमच्या नेत्यांनी.
सर्व त्याच्या महाराष्ट्र शासनानं त्या भांडे समिती निर्मिती केली होती.
मंत्रालयापर्यंत पोहोचलेले आहे सर्व कागद.
हां
जसं मराठा समाजाने हैदराबादचा अहवाल सादर केला तसा तुम्ही
त्या समाजाचा अहवाल सवाल आमचा दिल्लीपर्यंत गेलेला आहे.
बरोबर आहे,
केला का?
केला.
बरोबर आहे.
हा, 10 वर्षापासून पाठपुरावा सर्व मंत्रालयापर्यंत कागदपत्र पोहोचलेले आहे.
तसाच अहवाल सुद्धा आम्ही सादर केलेला आहे. आणि अजून एक त्याच्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो, हैदराबाद गॅझेटमध्ये SCमध्ये धोबी, धुपी आणि रजक हा समाजसुद्धा आहे हैदराबाद गॅझेटमध्ये.
हां
आता जो हैदराबाद गॅझेट काढला यांनी, याच्यामध्ये सुद्धा आहे आणि 1950च्या ब्रिटिश गॅझेटमध्ये आहे. 1932मध्ये जेव्हा भारताची जनगणना झाली त्यामध्ये सुद्धा धोबी समाज हा STमध्ये आहे. जे बाबासाहेबांनी संविधान तयार केलं त्यामध्ये सुद्धा धोबी समाज STमध्ये आहे. परंतु आमच्यावर महाराष्ट्रात हा अन्याय झाला. याला सर्वात महत्त्वाचा लाल फीतशाहीनं वेलांटी उडवली आणि धोबी समाज हा OBCमध्ये नेऊन टाकला.
वंचित ठेवला आम्हाला.
आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला फक्त आम्ही कोणाचं मागत नाही, आमचंच आम्हाला पाहिजे, बाकी काहीच नाही.
हो, संत गाडगे बाबा
की जय.